आज आपण विदर्भातील फेमस उन्हाळी वाळवणातला एक पदार्थ करत आहोत, ते म्हणजे ज्वारीचे पापड किंवा विदर्भात याला धापोडे असं म्हणतात. या ज्वारीच्या पापडची रेसिपी करायला तशी सोपी आहे, पण कधी कधी हे पापड चिरतात किंवा फाटतात, तर यासाठी मी भरपूर इथे टिप्स सांगितलेले आहे. म्हणजे हे जे ज्वारीचे पापडचं जे पीठ आहे ते कसं शिजवायचं, किती शिजवायचं, हे सगळं मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आम्ही लहान असताना हे ज्वारीचे पापड आई करायची आणि त्यावेळीची खूप एक मस्त आठवण आहे, ती पण मी तुमच्याशी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता इथे मी पापड दाखवत आहे. पापड अजिबात चिरला नाहीये किंवा तुटला नाहीये किंवा काढताना सुद्धा हे अजिबात तुटले नाहीये. चला तर अशा परफेक्ट ज्वारीच्या पापडाची रेसिपी करायला सुरुवात करूया. हॅलो नमस्कार, मी सोनल मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजची आपली विदर्भ स्पेशल धापोडे किंवा ज्वारीचे पापडची रेसिपी करायला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला ज्वारी भिजत घालायचं काही टेन्शन नाहीये. आपल्याकडे जे ज्वारीचं पीठ असतं ज्याने आपण भाकरी वगैरे करतो ते ज्वारीचं पीठ घ्यायचं. इथे मी दोन कप हे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये पाणी घालायचं. तर पाणी घालून याला भिजवायचं आहे. किती पाणी घालायचं हे मी तुम्हाला पुढे सांगते. सगळ्यात आधी मी एक कप पाणी यामध्ये घातलं आणि हे छान मिक्स करून घेतलं. आता परत यामध्ये एक कप पाणी घालू, पण थोडं थोडं करून घालू, म्हणजे आपल्याला कळेल की किती पाणी यामध्ये लागलेलं आहे. तर मी इथे टोटल तीन कप पाणी घेतलं आणि या पद्धतीने छान मिक्स करून घेऊ. आता मी इथे मिक्स करताना थोडंसं पाणी लगेचच जास्त घालून घेतलं, पण तुम्ही जसं मी सुरुवातीला सांगितलं तसं थोडं थोडं पाणी घाला, म्हणजे याच्यातल्या ज्या गुठळ्या आहे ना त्या पण मोडेल आणि व्यवस्थित एक छान असं टेक्स्चरचं आपलं हे बॅटर तयार होईल. जसं आपण डोसा बॅटर वगैरे तयार करतो त्या कन्सिस्टन्सीचं आपलं हे बॅटर तयार झालं पाहिजे. तर हे बघा, यामध्ये माझ्या थोड्याशा गुठळ्या तयार झालेल्या आहे. तर तुम्ही असं न करता थोडं थोडं पाणी ॲड करा, म्हणजे आपल्याला दोन कप ज्वारीच्या पिठाला तीन कप इथे पाणी लागलेलं आहे. आणि अजून एक महत्त्वाची टिप म्हणजे जेव्हा आपण हे पीठ वापरतो तर ते फ्रेशली दळलेलं, म्हणजे लगेच दळून आणलेलं किंवा एक दोन चार दिवस जरी झाले असेल तरी ठीक आहे, पण जास्त जुनं हे पीठ आपल्याला वापरायचं नाहीये. नवीन दळलेलंच हे पीठ वापरायचं आहे. कधी कधी बरेच जण काही जण यामध्ये पाव कप गव्हाचं पीठ सुद्धा घालतात, कारण ज्वारीच्या पिठाला जास्त चिक्की नसते किंवा त्यामध्ये ग्लुटन नसतं, तर हे जे पापड आहे ना ते तुटण्याची शक्यता असते, म्हणून बरेच जण यामध्ये पाव कप इतकं गव्हाचं पीठ सुद्धा घालतात. पण मी अजिबात घातलेलं नाहीये, तुम्ही बघितलं तरीही आपले पापड अजिबात तुटले नाहीये किंवा त्याला क्रॅक गेलं नाहीये.
हे बघा, या पद्धतीचं, या कन्सिस्टन्सीचं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. इथे जे मी प्रमाण दिलेलं आहे अगदी त्या प्रमाणामध्ये करा, म्हणजे हे पापड अजिबात तुटणार नाही. आता याला आपल्याला चोवीस तास फर्मंट करून घ्यायचं आहे, म्हणजे आंबवून घ्यायचं आहे. तर इथे चोवीस तास झालेले आहे. मी आज सकाळी म्हणजे एक दिवस आधी सकाळी याला भिजत घातलं आणि दुसऱ्या दिवशी इथे चेक करत आहे. तर हे बघा, असे बबल्स आलेले आहे आणि भरपूर असं आंबलेलं आहे. हे चोवीस तास इनफ होतात, यापेक्षा जास्त आंबवू नका, नाहीतर पापड आपले आंबट लागतात. आता जेव्हा चोवीस तासानंतर आपण हे उघडतो ना तेव्हा जाळी अशी दिसते, जसं तुम्ही इथे बघितलं जी प्लेटला लागलेली होती. तर जे पीठ आहे आंबलेलं, जे साय आहे, तर ते असं वर येतं आणि पाणी पाणी खाली राहतं. जेव्हा आपण आता इथे मिक्स करत आहोत तर पाणी वर आहे आणि पीठ खाली आहे. आता चमच्याने हे सगळं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे पाणी वेगळं आणि पीठ वेगळं दिसलं नाही पाहिजे. छान हे मिक्स करून घेतलं. आता हे आपण मोजून घेऊ. तर आपल्याकडे घरात जो ग्लास वगैरे असतो किंवा वाटी असते त्याने मोजून घ्यायचं. तर मी इथे ग्लास घेतलेला आहे आणि तीन ग्लास हे पीठ आपलं किंवा हे बॅटर तयार झालेलं आहे. आता आपल्याला हे जे पीठ आहे ते शिजवायचं आहे. त्यासाठी एक मोठं पातेलं मी घेतलं, जे जाड बुडाचं हवं. त्यामध्ये सहा ग्लास पाणी घालायचंय. जेवढं आपलं बॅटर तयार झालेलं आहे किंवा पापडाचं जे पीठ तयार झालेलं आहे त्यापेक्षा आपल्याला डबल इतकं पाणी घ्यायचं आहे, दुप्पट पाणी घ्यायचं आहे. तर मी इथे सहा ग्लास पाणी घेतलं. आपलं तीन ग्लास बॅटर तयार झालेलं होतं त्यासाठी. आता याला या पाण्याला चांगली उकळी येऊ देऊ. तर इथे हे जे भांडं आहे ना ते जरा जास्तच मोठं झालं माझ्याकडून, तर मी दुसरं भांडं घेतलं, एक कढई घेतली जी ती पण जाड बुडाची होती आणि त्यामध्ये हे पाणी सगळं घालून घेतलं. आता या पाण्याला छान उकळी येऊ देऊ. यावर झाकून ठेवू म्हणजे पाण्याला लवकर उकळी येईल. हे बघा, झाकण उघडून बघितल्यानंतर पाण्याला छान उकळी आलेली आहे, अशी दणदणून उकळी आली पाहिजे. आता यातला अर्धा ग्लास पाणी मी काढून घेते. कधी कधी पाणी जर जास्त झालं तर आपले पापड फाटण्याची शक्यता असते, म्हणून पाणी पण जास्त होऊ द्यायचं नाही, पाण्याचं प्रमाण पण अगदी बरोबर पाहिजे. तर इथलं मी अर्धा ग्लास पाणी काढून घेतलं. आता जे आपण बॅटर तयार करून घेतलेलं आहे ज्वारीच्या पिठाचं ते यामध्ये घालू. हळूहळू घालायचं आणि हळूहळू त्याला घोटत राहायचं. यामध्ये लम्स पडू नये म्हणून हे कंटिन्यू आपल्याला घोटत राहायचं आहे, मिक्स करत राहायचं आहे आणि अजिबात खाली लागू द्यायचं नाहीये. आता हे पीठ कितपत शिजवायचं आहे हे इथे बघूया. तर सुरुवातीला पंधरा ते वीस मिनिट आपल्याला याला शिजवायचं आहे आणि कंटिन्यू याला हलवत राहायचं, नाहीतर खाली याला हे लागू शकतं, चिटकू शकतं.
इथे वीस ते पंचवीस मिनिटं झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता हे जे पीठ आहे ते थोडंसं घट्ट झालेलं आहे आणि यावरती थोडीशी साय अशी दिसू लागलेली आहे किंवा इथे जे बबल्स दिसत आहे ना तर त्याच्यावरती पण एक अशी लेअर दिसत आहे सायची. तर असे आपले म्हणजे असं हे जे आपलं बॅटर आहे ते शिजलेलं पाहिजे आहे. टोटल याला मी अर्धा तास शिजवलेला आहे आणि जे बाजूला साय लागलेली असते म्हणजे हे जे पीठ आहे ना ते असं लागलेलं असतं ते काढत जायचं आणि मिक्स करत जायचं. तर असंच या पद्धतीने मी अर्धा तास हे छान शिजवून घेतलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता हे जे बबल्स आहेत हे मी गॅस थोडा मोठा ठेवलेला आहे म्हणजे तुम्हाला दिसेल की आणि लक्षात येईल की आपलं बॅटर कसं शिजलं पाहिजे. तर हे बघा व्यवस्थित घट्ट झालेलं आहे, एकसंध आहे आणि हे जे बबल्स आहेत ते असे त्याच्यावरती साय आलेली आहे किंवा यामध्ये आपण आता चमचा फिरवतोय ना, थोडंसं एक दोन मिनिटं थांबायचं आणि त्यानंतर चमचा फिरवायचा तर बाजूला अशी साय दिसत राहते, तिथपर्यंत आपलं हे बॅटर शिजलेलं पाहिजे. इथे मी अजून एक पद्धत सांगते ज्यामुळे आपलं हे जे पीठ आहे ते शिजलं की नाही चेक करू शकतो. तर एक प्लेट घ्यायची, त्या प्लेटमध्ये असे दोन तीन ड्रॉप्स टाकायचे, हे थोडं थंड होऊ द्यायचं अगदी कोमट आणि त्याला असं थोडंसं पलटवून घ्यायचं. पलटवल्यानंतर ते लगेचच जर खाली पडत असेल किंवा खाली येत असेल ते बॅटर थोडंसं लूज असेल किंवा ते बॅटर थोडंसं पातळ असेल तर आपला पापड तयार होणार नाही आणि जेव्हा आपण तो काढू तर तो तुटेल. तर तुम्ही आता बघितलं हे जे पीठ आहे आपण असं थोडंसं त्याला स्लँट केलं, थोडंसं त्याला म्हणजे प्लेटला थोडंसं वाकडं केलं तर बॅटर जे आहे ते असं खाली पडत होतं किंवा असं थोडंसं खाली फ्लो होत होतं. आता मी परत तुम्हाला हे करून दाखवते. इथे मी परत पाच ते दहा मिनिटं शिजवून घेतलेलं आहे. गॅस मी मीडियम ठेवलेला होता आणि सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत गॅस हा मीडियम टू हाय ठेवायचा आहे, लो ठेवायचा नाही. आणि आता प्लेटमध्ये घालून दाखवते. तर हे बघा या पद्धतीने अजिबात आपलं हे जे बॅटर आहे असं खाली येत नाहीये. तर असंच कन्सिस्टन्सीचं आपलं बॅटर हे शिजलं पाहिजे. आणि तुम्ही बघू शकता मी एक दोन मिनिटं याला अजिबात हलवलं नाही तर आजूबाजूला पूर्ण साय आलेली आहे. तर आपलं हे जे पीठ आहे ते अगदी मस्त शिजलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर मी इथे दीड चमचा मीठ घातलं, दोन चमचे मी इथे चिली फ्लेक्स घातली आहे आणि दोन चमचे तीळ घातली आहे. आणि जेव्हा मी हे घातलं तेव्हा मी कॅमेरा बंद केलेला होता. आता हे आपलं धापोड्याचं पीठ तयार आहे. आता आपण याला टेरेसवरती मस्त टाकून येऊ. हे पापड टाकण्याची पण एक वेगळी पद्धत आहे. एखादा कॉटनचा कपडा घ्यायचा आहे, त्याला ओलं करायचं आहे, त्यातलं पाणी सगळं काढून घ्यायचं आणि असा थोडासा ओलसर किंवा डॅम असा जो कापड असतो किंवा चादर असते, कॉटनचा कुठलाही कपडा तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर त्याला असं अंथरायचं आणि त्यावरती हे पापड घालायचे. म्हणजे पापड घालताना जो कपडा आहे कॉटनचा कपडा घ्यायचा आणि तो ओला असावा. आता यावरती आपण हे पापड घालून घेऊ.
तर हे ज्वारीचे पापड किंवा धापोडे हे सगळे या पद्धतीने आपण घालून घेऊ. घालताना इथे माझ्याकडून एक चूक झाली होती, तुम्ही एक ही करू नका. जेव्हा आपण हा पापड घालतो तर तेव्हा थोडासा घालून तो थोडा पसरवून घ्या किंवा थोडासा पातळ करून घ्या, कारण माझ्याकडून हे पापड थोडेसे जाड झाले आहे, त्याच्यामुळे त्याला सुकायला पण वेळ लागला आणि जेव्हा आपण त्याला तळतो तर ते व्यवस्थित फुटत सुद्धा नाही. ही महत्त्वाची टीप इथे लक्षात ठेवा. तर याच पद्धतीने मी सगळे पापड घालून घेतले आणि संध्याकाळपर्यंत हे वरतीच ठेवलं. त्यानंतर संध्याकाळी आणल्यानंतर हे अजिबात सुकले नव्हते. तर मी तुम्हाला इथे जी क्लिप दाखवत आहे ना, तर हे असे होते, म्हणून मी याला अजिबात काढलं नाही, कारण हे जे बॅटर आहे ते अजिबात सुकलं नाही. आणि तुम्ही बघितलं, मी एक जे पापड आहे तो असा उघडून बघितला, दाखवला तुम्हाला, तर त्यामध्ये खाली असं बॅटर लागलेलंच आहे. म्हणून याला मी असंच रात्रभर पंख्याच्या हवेमध्ये वाळू दिलं आणि दुसऱ्या दिवशी हा सकाळी मी आता व्हिडिओ बनवत आहे. तर आता तुम्ही बघू शकता हे जे पापड आहे ते छान सुकलेले आहे, पूर्णपणे सुकलेले नाहीये, पण आता जर तुम्ही हे काढाल ना तर हे इझिली निघेल. पण हे काढण्याची एक पद्धत आहे. आता जे आपलं कॉटनचं कापड आहे ज्यावरती आपण हे पापड घातले त्याला करायचं उलटं. हे पापड आता अजिबात चिटकणार नाही, त्याला उलटं करायचं, त्याला थोडंसं ओलं करायचं, पाण्याचा शिंतोडा द्यायचा आणि त्यानंतर हे पापड एक दोन ते पाच मिनिटानंतर हे पापड काढायला जायचं. तर हे बघा, आता हा जो ओला झालेला कपडा आहे त्याच्यामुळे हे पापड किती इझिली निघत आहे. तर याच पद्धतीने हे सगळे पापड काढून घ्यायचे आहे. तर हे बघा, एक पाच मिनिटानंतर मी हे पापड काढून दाखवते तुम्हाला. कपडा ओला केल्यानंतर पाच मिनिटानंतर काढायचं म्हणजे इझिली पापड निघतात. किती छान इझिली आपले हे सगळे पापड निघालेले आहेत. आता याला आपल्याला सुकवून घ्यायचंय. तर हे दोन ते तीन दिवस चांगलं सुकवायचं. जोपर्यंत हे चांगले सुकणार नाही ना तोपर्यंत हे पापड अजिबात फुटत नाही. तर जी ओली बाजू आहे ती वरती ठेवायची आणि या पद्धतीने सुकवून घ्यायचं. हे बघा, दोन ते तीन दिवस चांगल्या कडकडीत उन्हामध्ये मी हे पापड वाळवून घेतले आणि तुम्ही बघू शकता किती छान हे पापड सुकलेले आहे. आणि तुम्ही बघितलं एकही पापड आपला चिरला नाहीये किंवा फाटला नाहीये आणि काढताना पण अजिबात तुटला नाहीये. यामध्ये आपण अजिबात गव्हाचं पीठ वगैरे काहीच वापरलं नाहीये, तरीही आपले हे ज्वारीचे पापड अगदी सुंदर आणि छान झालेले आहे. तर हे ज्वारीचे पापड आणि धापोडे आता आपण तळून बघू. या ज्वारीच्या पापडामध्ये आपण पापड खार वगैरे अजिबात वापरत नाही, त्याच्यामुळे हे पापड खूप असे फुलत नाही, पण थोडेसे फुलतात. त्यानंतर आता इथे आपण मी हे तळून दाखवत आहे, पण तुम्ही हे भाजून सुद्धा खाऊ शकता. एक तर गॅसवर तुम्ही भाजू शकता किंवा मायक्रोवेव्हमध्ये.
तीस सेकंद किंवा एक मिनिटासाठी हा भाजून घ्यायचा, म्हणजे मायक्रोवेव्ह करून घ्यायचा आणि मस्त आपला हा भाजलेला किंवा असा तळलेला पापड तयार होतो. या पापडाची चव खूप अप्रतिम लागते, नेहमीच्या पापडांपेक्षा थोडीशी वेगळी लागते, कारण हे आपण आंबवून केलेले असतात, त्याच्यामुळे थोडीशी आंबट चव असते. त्यानंतर ज्वारीचा गोडावा असतो, थोडासा थोडेसे हे पापड गोडसर लागतात. तर या पद्धतीचे हे असे मस्त खमंग खुसखुशीत ज्वारीचे पापड एकदा नक्की ट्राय करा. ही विदर्भातली ज्वारीचे पापड किंवा धापोड्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्याकडे हे पापड केले जातात का किंवा कुठल्या प्रोसेसने केले जातात हे पण कमेंट करून सांगा. कारण ही प्रोसेस जी आहे ना ती तर मी माझ्या माहेरची सांगितली, कारण माझी आई तशी करते, पण माझ्या सासूबाई थोड्याशा वेगळ्या पद्धतीने करायच्या, पण ती प्रोसेस मला माहिती नाहीये. मी नक्कीच त्यांना एकदा विचारून, अ, त्याची पण रेसिपी तुमच्यासाठी नक्की घेऊन येईल. आता मी लहान असताना हे ज्वारीचे पापड आई करायची तेव्हाची एक आठवण सांगते. हे जे पापड आहे ना जेव्हा थोडे ओले असतात, जेव्हा मी जसं तुम्हाला दाखवलं संध्याकाळी आपल्याला काढायचंय, त्यावेळेला हे पापड किती आम्ही खायचो, म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्त हे पापड फक्त खाण्यातच जायचे. आणि आई आमची परत परत हे पापड करायची, कारण ते जे अर्ध कच्चं पापड जे असतं ना तेच खूप आवडायचं, त्याच्यामुळे दोन तीनदा तर उन्हाळ्यामध्ये हे पापड व्हायचे आणि आम्ही खूप एन्जॉय करायचो. या पापडाची मजा दुप्पट होते जेव्हा हा पापड मस्त बेसन आणि भात सोबत खातो. तर विदर्भात बेसन भात खूप फेमस आहे, त्याच्यासोबत हा पापड खायचा आणि दही मिरची असते ना ती तळायची. आहा, काय कॉम्बिनेशन आहे. उन्हाळ्यामध्ये बऱ्याचदा संध्याकाळी असा हा बेत असायचा. तर हे पापड करून बघा आणि एकदा रात्रीच्या जेवणामध्ये असा बेत करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. चला तर ही रेसिपी आवडली असेल आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी दोन वाजता. तोपर्यंत बाय बाय.